एवढा सगळा पसारा बघून तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही कुठे निघालो होतो. निघालोय आता मुंबईला जायला. वाजले साडे अकरा. म्हटलं घरातली सगळी आवरावर करूया आणि मग निघूया मुंबईला जायला. जाणं माझ्यासाठी थोडं अवघड आहे, अगदी जड झालंय म्हण, पण ठीक आहे. हा एक पत्र्याचा जुना ट्रंक आहे गावाला, पण जावं लागेल. <laughs> की गावी काही ठेवायचे जे चांगले चांगले कपडे वगैरे असतात ते मी या ट्रंकमध्ये नेहमी भरून ठेवते, म्हणजे उंदरांचा काहीच प्रॉब्लेम नसतो. की पत्र्याचा ट्रंक आहे, आता हे सध्या असं कुठे पाहायला मिळत नाहीत, पण गावाला इथे बऱ्याच छान छान जुन्या गोष्टी आहेत. आता ह्या गोष्टी याच्यामध्ये भरते की नेक्स्ट टाईम जेव्हा मी येईन तेव्हा मला त्या गोष्टी पुन्हा चांगल्या पद्धतीने मिळतील. हा असा जुना ट्रंक, ह्याला कलर मारला आहे आम्ही. गावी आहेत ना अशा बऱ्याचशा सगळ्या, म्हणजे असं वाटतं की गावाला आल्यानंतर ना खरंच गाव आम्ही खूप जगतो असं म्हणायला हरकत नाही. एक तर घरसुद्धा असं एक साईडला आहे, आजूबाजूला सगळी असलेली हिरवळ, आणि म्हणजे खरंच या गोष्टींची मजाच फार वेगळी आहे. हे असे जुने जुने ट्रंक वगैरे आता कुठे असं पाहायला मिळते, म्हणजे माझ्या आयुष्यात तरी मी हे आधी कधी पाहिलेलं नाही आहे. आणि ह्यांच्या घरी म्हणजे या सगळ्या गोष्टी अशा जुन्या जुन्या सगळ्या म्हणजे आठवणी, त्यांच्या आठवणी, आता हे या घरातले होते ते आजोबा वगैरे अशा त्यांच्या काळातल्या सगळ्या ट्रंक वगैरे, म्हणजे छान वाटतात या सगळ्या गोष्टी. आणि त्या सगळ्या गोष्टी त्यांनी हाताळलेल्या आपल्याला हाताळायला मिळतात, हे खरंच भाग्यच असं समजू शकतो आपलं. कारण की आपल्या आजोबा आजी आजोबांनी किंवा पूर्वजांनी ज्या गोष्टी त्यांच्या हातातून हाताळल्या त्या आपल्या हातात येणं आताची फार म्हणजे कठीण गोष्ट आहे. एखादी गोष्ट आपल्या हातात आली तर आपण एक दोन दिवस वापरतो आणि चल त्या गोष्टीतून let go करतो, पुढे निघून जातो. पण खरंच ह्या गोष्टीत त्यांची माया आहे, ऊब आहे असं म्हणू शकतो आपण. त्यांचा सहवास आहे या सगळ्या गोष्टीत. म्हणून या घरात पण आल्यावरती एक वेगळं समाधान आहे, खरंच वेगळं समाधान आहे. म्हणजे कसलं गोष्टीचं टेन्शन नाही राहत, काय नाही राहत, खूप मस्त. आता इथे जाण्याची बॅग इथे ठेवायची आहे, मुंबईला जाण्याची बॅग भरायची आहे, या सगळ्या गोष्टी मला तरी खूप एकदम अशा इथे लागतात आणि म्हणजे खूप त्रास असतो मला इथून असं निघायचं म्हटलं तर असं होत असतं की मी इथे पुन्हा केव्हा येईन. आणि मग असं होतं इथल्या मी कुठल्या गोष्टी मुंबईला घेऊन जाऊ शकते माझ्यासोबत. कधी कधी तर असं होतं एखाद्या झाडाचं पान सुद्धा मी इथे माझ्या डायरीत ठेवते आणि मुंबईत घेऊन जाते.
आणि मग ते मुंबईत कधी गावची आठवण आली का मग ते पान वहीचं पान उघडते आणि त्या झाडाचं पान अनुभवते आणि म्हणते की नाही आता पुन्हा आपल्याला जायचं आहे गावाला. <laughs> अशा सगळ्या गोष्टी. म्हणजे मुंबईत भले आयुष्य काढलं असेल पण गाव खूप जास्त आवडतो मला. आता वाजले बघा साडे अकरा झाले. सकाळपासून निघाय निघायचं म्हणत होतो पण ते काही शक्य झालं नाही. मग माझं असं होतं की आजचा दिवस राहूया आपण आणि उद्या जाऊया, पण मुंबईतली सगळी कामं एकंदरीत मग ती डोळ्यासमोर येतात. मग असं वाटतं की ठीक आहे आज आपण जायला पाहिजे, आजचा दिवस पण फुकट घालून नाही चालणार. तर फुकट असा तर नाही जात माझ्यासाठी, तर तो फुकट नसतोच, पण ठीक आहे गेलं पाहिजे आज जाऊन मग जी कामं उद्या करायची तो दिवस प्रवासात नाही जाणार. मग म्हटलं की ठीक आहे जाऊयात, सगळी कामं करायची आहेत ती करूयात. म्हणून मग आता असं ठरवलंय की जेवून वगैरे दुपारी निघायचं मुंबईला जायला. ठीक आहे, आता स्वतःच्या मनाला मी अशीच समजवते की गावी परत येण्याचा जो आनंद आहे ना, म्हणजे अगदी ट्रेनने यायचं किंवा गाडीने यायचं असेल तर जशी जशी एक एक स्टेशन्स जातात ना, म्हणजे चला मानगाव गेलं, त्यानंतर पुढे पोलादपूर गेलं, कशेडी घाट उतरलो, त्यानंतर चला आता संगमेश्वर वगैरे येईल, ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, मग ती ओढ खूप जास्त वाटते. अरे चला मग ते गावी आमचं घर कसं असेल, जसं आहे तसंच असेल की नाही, आजूबाजूचा परिसर तसा असेल की नाही, झाडं किती मोठी झाली आहेत, हे सगळं नव्याने बघायला आवडेल. तर त्यासाठी इथून निघणं पण गरजेचं आहे, तेव्हाच त्या गोष्टी मी नव्याने अनुभवू शकते असं स्वतःच्या मनाला समजवते. पण समजवताना माझे डोळे अक्षरशः भरलेले आहेत पाण्याने. पण ठीक आहे, परत यायचं आहे हीच गोष्ट लक्षात ठेवली आहे मी. <laughs> असो, काही ज्या इथल्या साड्या आहेत ज्या मी मुंबईला नाही नेत, मुंबईला पण बऱ्याचशा आहेत. एकदा तुम्हाला माझ्या छान छान साड्यांचं कलेक्शन सुद्धा दाखवेन. इथल्या साड्या मग इथेच ठेवते, मग इथे काही कार्यक्रम असले की मला जायला मिळतं, त्या घालायला मिळतात. ऋषी आणि ऋषीचे पप्पा मागे जे झाडांना का काल पाहिलात तुम्ही, म्हणजे झाडांना पाणी वगैरे घालून झालंय, काजूचे झाडं लावले त्यांना. पण आता कसं होतं, गुरं वगैरे ह्या परड्यात फिरत असतात, तर त्यामुळे पानं हिरवी दिसली का खाऊन टाकतात. ती एवढी मेहनतीने लावलेली झाडं आहेत, म्हणजे इथे असून त्याचं काही करू नाही शकलो तर मग ती फार खंत वाटते. म्हटलं की त्याला असे तीन म्हणजे बाजूला अशी झा हे खांब लावून त्याला अशी साडी वगैरे गुंडाळली तर ती राहतील व्यवस्थित. असं काम चालू आहे.
ठीक आहे, आता ही बॅग भरून घेते, सगळे पसारा म्हणजे सगळ्या कपडे काढले आणि आता नंतर मग पुढे सगळ्या गोष्टी शेअर करेल तुमच्यासोबत. मुंबईला पोहोचेपर्यंत गप्पा मारूयात मग. जे मुंबईत न्यायचे ते इथे सगळं एक साईडला ठेवलं आहे. आणि काय होतं, मातीची जमीन असल्यामुळे ना म्हणजे बऱ्याचशा गोष्टी खराब हो म्हणजे होण्याची पण जास्त टेन्शन असतं की ज्या म्हणजे सगळ्या ज्या खाली शेणाची जमीन असल्यामुळे बऱ्याचशा गोष्टीला वाळवी लागते. त्यामुळे हे सगळं असं लाकडाच्या गोष्टी आहेत ना, टेबल वगैरे सगळं वरती ठेवावं ठेवावं लागतं. आणि एक तर कौलांचं घर असल्यामुळे भीती वाटते उंदरांची, तर त्यामुळे ते उंदीर बाहेर खातील किंवा काय तरी. आता हा मिक्सर मला अजून पॅक करायचा आहे. बाकी सगळं जे हांडे वगैरे सगळं सगळं एका ह्या बेड म्हणजे खॉटवरती सगळं उलटं ठेवून दिलं आहे. आणि आता हा नवीन आपल्या घरात आलेला टी व्ही तो सुद्धा पॅक करून व्यवस्थित ठेवायचा आहे. असं सगळं आहे. बाहेर तिकडे हंतरुणं घातली आहेत, कारण वाळस जरा ऊन लागू दे म्हटलं त्याला, की जेणेकरून परत येऊ तेव्हा मग ती दमट नाही होणार, जरा उन्हात कडकडीत सुकली की छान राहतील. उशाही टाकल्यात. आणि ऋषी आमचा एक करामती आहे, त्याला पाव भरपूर आवडतो, तर पाव त्याच्यासाठी घेतला होता की जेणेकरून तो गाडीत खाईल. पण हा बघा इकडे सगळा चिवला त्याने टाकलाय. <laughs> असं आमचा ऋषी. ऋषीचे पप्पा पण तयारी चालू आहे त्यांची. ऋषीसाठी इकडे पेरू घेतलेत, हे बघा गाडीत खायला ना. आणि तुझं काय चाललंय ऋषी, काय करतोयस तू? आणि मला सांग, तिथे बाहेर ते पाव का टाकलेत?
चिवला.
आणि तुला
मला तर नको बा.
पडशील. इकडे पाणी तापत ठेवलंय, आंघोळी वगैरे करायची आहे, देवाची पूजा करून मग निघायचंय. बाकी तर आवर तर घेतलंय सगळं. आता ऋषीचे पप्पा इकडे एक मोठं काम करतायत, चला दाखवते तुम्हाला. जे करून जेणेकरून काय आहे, परत सगळे येऊ ना तेव्हा सगळ्या छान असतील गोष्टी, म्हणूनच सगळी इथून जायची म्हटलं की सगळी तयारी व्यवस्थित करावी लागते, नाहीतर खराब होऊन जातात गोष्टी मेहनतीने करून ठेवलेल्या. आता ही आपण जी झाडं लावली होती ना काजूची, त्याला पाणी वगैरे घालून झालंय बोरिंगचं. ही माझी मी साडी दान केली आहे <laughs> झाडांसाठी. आणि मग गुरांना कशी ही हिरवी हिरवी पानं दिसली की ते खायला येतात, मग पुन्हा ते झाड वाढण्यासाठी भरपूर वेळ लागू शकतो.
तर त्यामुळे या झाडांना मस्त घर तयार केली आहेत. हे बघा, कुर्ते वगैरे जे जे काय काय होतं ते सगळं फाडून त्यांना लावून टाकलंय. झालंय का आता की करायचंय अजून? सगळ्या झाडांना झालं? ठीक आहे, चालेल. ऋषीसाठी ठेवला होता ना पाव, त्याने बाहेर चिमण्यांना घातलाय तो कुस्करून कुस्करून पाव, बनपाव, चिव चिवला. हो, आता परत येईपर्यंत हे सगळे व्हिडिओज आणि ह्या सगळ्या फिल्म केलेल्या गोष्टी मग मुंबईत माझ्यासाठी खूप एनर्जेटिक असतात की त्या बघू शकतो आपण. आणि मग गावची जी आठवण येते तेव्हा व्हिडिओ चालू करायचा आपलाच आणि बघायचा. <laughs> ही एक चांगली गोष्ट आहे की नाही. मस्त पक्षी, पक्ष्यांचा किलबिलाट मुंबईत गेल्यावरती मिस करणार आहे. ठीक आहे, इथे आता आल्यावरती एक गोष्ट आठवली मला की आपल्याला पारा सुद्धा काढून न्यायचा आहे मुंबईला. काढणार आहेस का आता? ठीक आहे, बरेचसे पारे लागलेत मुंबईत, कोणाकोणाला द्यायचे आहेत म्हटलं काढूया आणि नेऊया. आणि हा छोटा आहे तर ऋषीसाठी ना ऋषी, कारण की ऋषीला भाजी आवडते ना पाऱ्याची.
हा हा, माझ्यासाठी, तुझ्यासाठी.
हा, आणि हर्ष काकाला?
अजून एक पाहणार आहे बाप्पा.
हो, ओके. हे दोन पारे काढले मुंबईला नेण्यासाठी. आणि इकडे चुलीत आता आग पेटवते. खरंच कधी कधी प्रश्न पडतो ह्या ऋषीच्या बाबतीत, हसायचं की रडायचं काही समजत नाही. छोट्या असतानाची ही बासरी आहे, मी त्याला बरेच दिवसापासून जपून ठेवली होती की कधी छान श्रीकृष्ण वगैरे पुन्हा बनवलं तर लागेल. तर हा फणस काढेपर्यंत त्याने ही बासरी उचलली, त्याला कुठे मिळाली काय माहिती नाही. आणि त्याने ही बघा चुलीला लावली, चुलीत ला चुलीत आग लाकूड म्हणून आग आग पेटवायला लावली. <laughs> खरंच या ऋषीचं काय वागणंच कधी कधी कळत नाही, तर तिचा काय उपयोग होईल असं वाटत पण नाही आहे मला. डेंजर आहे.